आणि बहिणींनो, आत्ताच आपण डॉक्टर खेडगीकर यांचं व्याख्यान ऐकलं आणि गांधीची जी बाजू आपल्याला फारशी माहीत नसते ती बाजू त्यांनी खूप छान पद्धतीनं उलगडून दाखवली. अनेक हे ड्युरांटचं वगैरे ऐकून होतं, पण तुम्ही ज्या पद्धतीने ते पत्रांचे रेफरन्स वगैरे सगळे दिले फार सुंदर. त्यामुळं आम्ही योग्य माणसाची निवड केली याबद्दल आंतरभारती कार्यकारिणीला मी धन्यवाद देतो आणि एक छान भाषण आंबेजोगाईकरांना ऐकवलं त्याबद्दल आभार मानतो. अंबाजोगाईमधले मी पत्रकारितेतला माणूस आहे. अंबाजोगाईमधले दोन माणसं मला माहीत आहेत ज्यांना मी भेटलेलो आहे, जे गांधीला भेटलेले होते. हां, हे फार मजेशीर असते बरं का, की मला आमची एक मैत्रीण आहे चेतना गाला, ती बिल गेट्सला भेटायला गेली तिकडं. परत आल्यावर मी म्हणलो की मला तुझे डोळे बघू दे. ज्या डोळ्यांनी तिनं बिल गेट्स बघितला ते डोळे माझ्यासमोर होते. स्वामीजींना आम्ही पाहिलं, ते आम्ही लहान होतो, शाळेत होतो, फारसं कळत नव्हतं, पण त्यावेळेलाही हे कळत होतं की ह्या माणसानं गांधीला पाहिलेलं आहे. हां, आणि एकनाथराव गुरुजी, एकनाथराव गुरुजी हे तरुण होते त्यावेळेला आणि फैजा फैजपूर फैजपूरला काँग्रेसचं अधिवेशन होतं, त्या अधिवेशनाला ते कार्यकर्ते म्हणून गेलेले होते. त्यांनीच एकनाथराव गुरुजींनीच मला सांगितलं की मग त्यांची ड्युटी काय आली, तर त्यांची ड्युटी आली गांधींचं जे तिथं निवास होता तिथं उभं राहायचं, स्वयंसेवक म्हणून काही लागलं तर मदत करायची. आणि हे राहिले, कशाची मदत गांधीला लागणार, ते राहिले. सकाळी मग त्यांना आता अधिवेशनाकडे जायचं आहे, त्यावेळेला हे स्वयंसेवक रांगेनं उभं राहिले. जाताना गांधीजींनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. मी गुरुजींना म्हणालो, गुरुजी मला हात लावू देता का इथं? तर ह्या गावामध्ये मला माहीत असलेले दोन माणसं ही आहेत की ज्यांनी प्रत्यक्ष गांधी पाहिला. गांधी म्हणजे स्वामीजींचं तर कामच एवढं मोठं की गांधी न पाहता स्वामीजीला पाहिलं म्हणजे भागलं, अशी परिस्थिती आपल्या मराठवाड्यामध्ये होतीच. ती त्यांच्याच परंपरेला पुढं नेणारे डॉक्टर आज आपल्याबरोबर आलेले आहेत आणि त्यांनी आपल्यासमोर विवेचन केलेलं आहे. हा जो पुरस्कार आम्ही देतो तो दरवर्षी देतो, एका कार्यकर्त्याला देतो. इथं काही जण बसलेले आहेत माझ्यासमोर की ज्यांना हा पुरस्कार मिळाला. शरद लंगे आहेत, महावीर भगरे आहेत, शे शेंगुळे गुरुजी आहेत, अजून कोण आहे का?
ते मागे आहेत. संतोष मोहिते आहेत. अजून बरेच लोक, सात आठ जणांची नावं आहेत. त्या लोकांना आपण दरवर्षी कार्यकर्ता पुरस्कार देतो. मी हा कार्यकर्ता पुरस्कार देणं ही एक वेगळी गोष्ट आहे बरं का. ह्याला माझा प्रयत्न असा आहे की त्याला एक सामाजिक मान्यता मिळावी. सामाजिक काम करण्याच्या बाबतीमध्ये बरेच लोक कशाला तुम्ही लष्कराच्या भाकरी भा भाजून देताय असं म्हणतात. कशाला करायचं, आपलं घरचं बघायचं तर सोडून हे देऊन पलीकडं जायचं. हे पलीकडं जाणं जे असतं ना, ते माणसाचं खरं जगणं असतं. आपल्या मनात हे बघ, लग्न केलं, बायको आहे, लेकरं आहेत, त्यांचा सांभाळ आहे, त्यांचं भविष्य आहे, हे तर आपल्यावर आलेली जबाबदारी आहे. पण आपल्याला आपल्या मनासारखं काय करायचं असेल तर ह्याच्या पलीकडे जावं लागतं. आणि हे ज्या लोकांनी ओळखलं आहे त्यांचं जगणं अधिक समृद्ध, अधिक आनंददायी. त्यांची त्यांची प्रेरणा, त्यांची जी प्रेरणा आहे ती प्रेरणा जाऊन गांधीशी जाऊन मिळते. गांधीला काय बंद होतो, लय मोठा वकील होता ती, लय मोठा म्हणजे बॅरिस्टर होते ते. आणि म्हणजे तुम्हाला सांगतो ना, हे गांधीवाले लोक ना लय विचित्रच असते. तर आपले डॉक्टर लोहिया होते ना अंबाजोगाईचे, त्यांचा दवाखाना होता मंगळवार पेठेत, पाटोदा. हां, म्हणजे माझ्यासाठी तर हे पाटोदा नातं जास्त जवळचं आहे डॉक्टर लोहियामुळं. तर डॉक्टर लोहिया मंगळवार पेठेतल्या दवाखान्यामध्ये प्रॅक्टिस करत होते, तर त्यांचे दोन्ही खिसे भरायचे वरचे नोटांनी, खालचे नोटांनी भरायचे, इतकी प्रॅक्टिस चालवत होती. आणि ते एके दिवशी ठरवलं की नाही, आता आपल्याला साने गुरुजी रुग्णालय सुरू करायचं, आणि प्रॅक्टिस केली बंद आणि त्यांनी दवाखाना चालू केला. हे जे रुटीन जगणं आहे त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी बघणं, काहीतरी अनुभवणं, काहीतरी काम करणं, त्याची काही जबाबदारी घेणं, ही जी वृत्ती आहे ही आहे कार्यकर्त्याची वृत्ती. ही कुणी तुम्ही आंतरभारतीत असाल नसाल ते काही मॅटर करत नाही. पाहू आता हे एवढं अतिवृष्टी झाली, आपण ते चित्र त्याला जे दिलं ना, ते चित्रामध्ये अतिवृष्टीचं आहे, अशोक कचरेनं काढलेला फोटोग्राफ आहे अतिवृष्टीची, त्याला दोन हजार पंचवीस आठवणीत राहावं म्हणून ते चित्र दिलेलं आहे. तर अशा वेळेला कुणीतरी असं वाटावं आपल्याला की जाऊन यार ह्या लोकांना काय अडचणीत असतील ते बघावं, त्यांना आपण मदत करावी. आम्ही जे पर्यटन करतो या पर्यटनामध्ये एक गोष्ट आम्ही फार कटाक्षानं करतो, नुसत्या भिंती आणि इमारती बघायला आम्ही पर्यटन करत नाही, तर आम्ही तिथं माणसांना भेटायला जातो. म्हणजे सेवालयामध्ये गेलो, सेवालयामधल्या मुलांनी आम्हाला फूल दिलं, त्याच मुलाशी आम्ही शेकहँड केला, एच I V positive असलेली मुलं शेकहँड केला आणि त्या मुलांच्या बरोबरच प्रत्येकानं ज्यांनी ज्याला ज्याला फूल दिलं त्यांनी त्याच्याबरोबर चालायचं, तो तुमचा दोस्त झाला. आम्ही इथं गेलो बारगजेच्या पालीच्या तिथं, तिथं आम्ही सांगितलेलं होतं की आपला एक डबा आणि अजून एक एक्स्ट्रा डबा सोबत न्यायचा. सोबत नेला, जेवायला बसलो तर ताटामध्ये, आमच्या ताटामध्ये ती लेकरं सुद्धा जेवली. आणि ते पाहून दत्ता बारगजेच्या डोळ्यात पाणी आलं की अरे हे असं असतं. आम्ही आहे ना नुसतं पर्यटन करत नाही, तर पर्यटनाच्या बरोबर माणसाशी नातं जोडणं, आणि हे नातं जोडण्याचं काम हे फार महत्त्वाचं असतं. या सगळ्या कामामध्ये स्वामी, एक स्वामीजी आणि एक स्वामी, एकाचा स्वामी पहिल्यांदा येतो, एकाचा स्वामी शेवटी येतो. हां, तर सिद्धेश्वर जे आहेत ह्यांचा माझा संबंध खरं तर आला, आम्ही कवी संमेलन घ्यायचो बरं का, मुकुंदराजाची जत्रा, तर वकील संघ तिथं काहीतरी व्यवस्थापन करायचा. त्यावेळेला अण्णासाहेब होते, अण्णासाहेबांनी सांगितलं की ठीक आहे आपण करू. मग ह्यांच्यावर जबाबदारी, हेच आमचे दोस्त झाले आणि सगळी व्यवस्थित. आता आम्हाला काय माहिती आहे मुकुंदराजीची जत्रा कोणत्या तारखेला येणार आहे, ती जबाबदारी ह्यांची, कारण वकील संघाला तिथं कार्यक्रम करायचाच असतो. ते बारा मार्गशीर्ष कोणत्या तारखेला येणार आहे हे आम्हाला स्वामी सांगणार आणि तिथलं सगळं लागतं जुगतं करून देणार. हे जी वृत्ती आहे ना, ही वृत्ती मला फार महत्त्वाची वाटते. या वृत्तीचा विकास व्हावा ह्यासाठी आपण हा कार्यकर्ता पुरस्कार देतो. गांधी गांधी आमचं फॅड आहे नाही, गांधी आमचं फॅड आहे बरं का. आम्हाला गांधीबद्दल लई भरभरून वाटतात आलं. मला मी एका ठिकाणी बोलताना सांगितलं की मला जेव्हा लाठीचार्ज झाला नामांतराच्या लढ्यामध्ये, औरंगाबादला क्रांती चौकात मार खाल्ला मी, त्यावेळेला लाठ्या खात असताना मला कोण आठवला? दोन जण आठवले. एक गांधी. गांधी ते काहीतरी एक मिठाचा सत्याग्रह केला आणि तिथं लाठीचार्ज झाला वगैरे. सत्याग्रहामध्ये मार खाणं म्हणजे काय मजा असते ती मी अनुभवली.
तुम्हाला सांगतो, माझ्या पाठीवर बावन्न वळ होते, बावन्न वळ. आणि त्यावेळेला गांधी आठवला आणि दुसरी आठवली माझी आई. आणि आई मला सांगत होती की डोकं सांभाळ बरं का. आणि मी दोन्ही अर्थानं डोकं सांभाळायचा प्रयत्न केला, मार बी लागू नये ना आपण आपला विचार करावा, हा डोकं वाचव स्वतःच, हे आईनं मला सांगितलं होतं, त्यामुळे मी डोक्याला हात लावलेला होता. आणि मार खाताना मला गांधी आठवलेला होता. गांधी तुम्ही जर समजून घेतला नाही तर तुम्हाला देश कळत नाही, हे वाक्य लक्षात ठेवा. देश समजून घ्यायचा असेल तर गांधी समजून घ्यावाच लागतो. ज्यांनी गांधीला न समजता देशाबद्दल बोलण्याचं धाडस केलं ते त्या सगळ्यांची फसगत झालेली आहे. या देशामध्ये जर काय असेल देश म्हणून तर तो गांधी. मी तुम्हाला आणखीन एक वेगळी नवी गोष्ट सांगू इच्छितो. मी गांधीकडे पाहत असताना मला काय वाटतं माहिती आहे का, भारत हे असं ठिकाण आहे, भारत हे असं ठिकाण आहे की जिथं सगळ्या जगाच्या समस्या आहेत. इथले प्रश्न सुटले तर जगातले प्रश्न सुटू शकतात. म्हणजे मुसलमानांचे देश आहेत वेगवेगळे, ख्रिश्चनांचे देश आहेत, बौद्धांचे देश आहेत, सगळ्यांचे देश आहेत. ह्या सगळ्या जगाला एक करायचं असेल तर काय करावं लागेल? तर हे एक करायचं असेल तर भारतामध्ये प्रयोग करावे लागेल. गांधीजींना मुसलमानांची मतं नको होती हो, किंवा हिंदूंची मतं नव्हती नको होती. त्या माणसाला जे काय घडवायचं होतं ना की अरे असा काहीतरी एक पूल तयार केला पाहिजे वेगवेगळ्या समाजामध्ये की जो जगाला मार्गदर्शक ठके ठरेल. भारत ही जगाला सुंदर करण्याची प्रयोगशाळा आहे आणि ह्या प्रयोगशाळामध्ये कोणकोणते प्रयोग करायला पाहिजे ते सगळे गांधीजींनी करण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात यशस्वी झाले असं मी मानत नाही. सगळ्यात गांधी यशस्वी आणि कसं होऊ शकणार आहे, माणूसच होता ना शेवटी. तर आजच्या काळामध्ये गांधीचा संदेश घ्यायचा असेल तर आपण भारत सुंदर करायचा असेल, भारत सुंदर करून आपण जग सुंदर करायचं. टागोर आणि गांधीमध्ये एक मतभेद होता. टागोर जे आहेत तर विश्व भारती वैश्विक असा विचार करायचे, मी जगाचा नागरिक आहे. आणि गांधी भारतामध्ये काम करायचं, हे स्वराज्य, स्वातंत्र्य वगैरे वगैरे. आणि त्याच्यामध्ये त्यावेळेला गांधी त्यांना हे सगळं सांगू शकलेले नव्हते. पण आज मला लक्षात येतं की गांधीजी जे करत होते ते वैश्विकच करत होते, पण त्यांची प्रयोगशाळा ही भारत आहे. आंतरभारती जे करू मागते आहे ते त्याच पावलं, मगाशी मॅडमने जे सांगितलं मक्याकडे चार पावलं जायचं, तर तशी चार पावलं एका चांगल्या कामाच्या दिशेनं आपली पडावी असा आंतरभारतीचा हा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य मिळावं. आपल्या वेगवेगळे अनेक कार्यक्रम आहेत, त्या सगळ्या कार्यक्रमाबद्दल मी आता बोलत नाही, पण हे कार्यक्रम आंतरभारतीचे जे विविध होतात ते छोट्या प्रमाणामध्ये होतात, ते मोठ्या प्रमाणात व्हावे यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य. एक अजून मला तुम्हाला अवेअर करायचं आहे की आम्ही दरवर्षी ते अन्य प्रांतातल्या माणसाचा सत्कार करतो. छोटंसं तालुका आहे, किती लोक राहणार, पण आमची अट अशी आहे की त्यांना स्थायिक झालं पाहिजे, म्हणजे त्या स्वतःचं घर पाहिजे, मुलं शाळेत पाहिजेत. खूप लोक येतात येतात आणि जातात, तसं नाही करायचं आपल्याला, ते स्थायिक झालेले असले पाहिजेत. जे रूट्स सर्चिंग आहे त्यांना रूट्स मिळवून देणं हेही त्याच्यातला एक हेतू आहे. तर आम्ही या वेळेला अन्य प्रांतातले जेवढे लोक अंबाजोगाईमध्ये आहेत त्या सगळ्या लोकांचं एक सहभोजन गॅदरिंग, भोजनासहित गॅदरिंग असं कार्यक्रम आम्ही येत्या पंधरा ऑगस्टला करणार आहोत. ह्या हे काम जास्त मोठं आहे यासाठी की आम्हालाही माहीत नाही की कोण कुठं राहतंय आणि कोण परप्रांतातून आलेलं आहे, तर त्या कामामध्येही आपण सहकार्य करावं. आणि हे जे अन्य प्रांतातले लोक आहेत त्यांना आपण त्यांचं त्यांना अंबाजोगाई पण हे दाखवून द्यावं की अरे इथं प्रेम करणारे लोक राहतात, माझं गाव हे प्रेम करणाऱ्यांचं गाव आहे, द्वेष करणाऱ्यांचं गाव नाही, हे आपण दाखवून देऊया. आपण सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद, आभार.